चाळीसगाव शहरातील आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही मॅरेथॉन स्पर्धा पाच किलोमीटर धावण्याची होती. या स्पर्धेत प्रथम क्रमांक अनिल जाधव, द्वितीय क्रमांक गुंजन चौधरी, तृतीय क्रमांक भाईदास राठोड यांनी पटकावले. या कार्यक्रमाला माननीय आमदार गिरीशभाऊ महाजन, माननीय आमदार मंगेशदादा चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी डीवायएसपी श्री ठाकूरवाड साहेब, प्रांत अधिकारी श्री प्रमोद हिले, तसेच चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक श्री अमितकुमार मनेर साहेब व विद्यार्थी व पत्रकार बंधू उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध व उत्साहपूर्ण पद्धतीने करण्यात आले असून विजेत्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
हॅलो, सर्व विद्यार्थी रेडी आहेत? रस्ता सगळ्यांनी सोडून द्यायचा आहे. हॅलो,
एक मिनिट फक्त. बोला भारत.
सर्व महिलांना विनंती आहे की त्यांनी लाईन अप व्हायचंय. सर्व महिलांना विनंती आहे, त्यांनी लाईन अप व्हायचंय. माझ्याकडे महिलांनी
खेळ दादा.
नंबरचं पारितोषिक भाईदास राठोड. मी पोलीस निरीक्षक माननीय अमित कुमार मनेळ सर यांना विनंती करेल की आठशेचे विजेते आहे, तृतीय क्रमांकाचे विजेते भाईदास राठोड, सतरा मिनिट. चव्हाण सर, आपण पण वर थांबायचं आहे. बक्षीस जे आहे या आजच्या मॅरेथॉन स्पर्धेचे विजेते गुंजन चौधरी, सोळा मिनिटं बारा सेकंद. माननीय प्रांत साहेब प्रमोदजी हिले साहेब यांना विनंती करेल की आपल्या हातून या विजेत्याचा सत्कार सन्मान आपण करायचा आहे. या विद्यार्थ्यासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. विद्यार्थी मित्रांनो, टाळ्या कमी पडतायत तुमच्या. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन आयोजित.
आणि आजचे विजेते आहेत अनिल जाधव, प्रथम क्रमांक अनिल जाधव. सोळा मिनिटे आणि दोन सेकंदात ही स्पर्धा त्यांनी जिंकली आहे मॅरेथॉनची. मी श्री विजय ठाकूरवार साहेब यांना विनंती करेल की आजच्या विजेताचे स्वागत आपण करायचे आहे. प्रमाणपत्र, रोख स्वरूपाची बक्षीस रक्कम आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा. मी पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेर सरांना विनंती, कारण ही मॅरेथॉन पाच किलोमीटरची होती. महिला गटासाठी कविता राजेंद्र सोनवणे बावीस मिनिटे आणि सत्तर सेकंदात ही स्पर्धा या विद्यार्थिनीने पूर्ण केली आहे. श्री ठाकूरवार साहेब यांनी या स्पर्धकाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं आहे. प्रमाणपत्र, बुके आणि मेडल देऊन सन्मान करायचा आहे. कविता राजेंद्र सोनवणे.